नमस्कार, मी Dr Pratibha, स्त्रीरोगतज्ञ. Welcome to Dr Pratibha pregnancy and gynaecology care. तर आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, मेन्सेसच्या दरम्यान स्वच्छता कशी पाळावी. तर ही माहिती प्रत्येक आई आणि प्रत्येक मुलीने समजून घेणं गरजेचं आहे. पहिले मेन्सेस आले की मुली जनरली घाबरतात आणि कधीकधी लाजेमुळे योग्य स्वच्छता पाळली जात नाही. पण लक्षात ठेवा, स्वच्छता म्हणजे आरोग्य. सॅनिटरी पॅड्स कसे वापरायचे? तर सॅनिटरी पॅड्स वापरत असाल तर ते दर 4 ते 6 तासांनी बदला. पॅड हा खूप भरला वाटण्याच्या अगोदर चेंज करावा. पॅड चेंज करण्यापूर्वी आणि चेंज करण्यानंतर हात धुवावे, इन्फेक्शनपासून संरक्षण होतं. कपडा वापरणे टाळा. मेन्स्ट्रुअल कप, आजकाल काही मुली मेन्स्ट्रुअल कप वापरतात. हा सुरक्षित पर्याय आहे, पण योग्य माहिती आणि सवय लागल्यावरच वापरावा. Personal hygiene tips, रोज अंघोळ करा. प्रायव्हेट पार्ट स्वच्छ पाण्याने धुवा. जास्त साबण किंवा केमिकल्स वापरू नका. सुती आणि सैल कपडे वापरा. आणि आईसाठी खास मार्गदर्शन म्हणजे आईने मुलीला ह्या सगळ्या गोष्टी प्रेमाने शिकवाव्यात. भीती नको, लाज नको, फक्त योग्य माहिती. पाळी म्हणजे घाण नाही, लाज नाही, तर पाळी हा नैसर्गिक प्रवास आहे. हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काही प्रॉब्लेम्स असल्यास कृपया तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा. Thank you.